नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे मस्त असा मिरच्यांचा ठेचा. तर हा मिरच्याचा ठेचा खूप छान लागतो बरं का. तुम्ही जर हा मिरच्याचा ठेचा जर बनवून ठेवला तर तुम्ही कोणत्याही भाजीमध्ये सहज टाकू शकता. आणि हा मिरच्याचा ठेचा जर बनवून ठेवला ना, तुम्हाला घाई गडबडीमध्ये भाजी करायची असेल तर हा ठेचा तुम्ही कोणत्याही भाजीमध्ये टाका आणि हा 2-4 दिवस फ्रीजमध्ये ठेवला तरी खराब होत नाही आणि पोळी भाजीसोबत पण खूप छान लागतो बरं का हा ठेचा. तर चला बनवूया मस्त असा मिरच्याचा झणझणीत लागणारा, चवीला एक नंबर लागणारा ठेचा. तर हा ठेचा बनवण्यासाठी मी एक लसणाचा मोठा गाठा निसून घेतला आहे. नंतर काही पाव किलो मिरच्या आणि कोथिंबीर घेतली आहे. तव्यावरती एक पळी तेल टाकायचं, तेल चांगलं तापवून घ्यायचं. तेल तापल्यानंतर तेलामध्ये लसूण टाकायचा. लसूण आणि मिरच्या ह्या तेलामध्ये मस्त अशा कुरकुरीत भाजून घ्यायच्या, आणि मस्त अशा मस्त भाजून घ्यायच्या कुरकुरीत. 2 मिनटं अशाच मिरच्या भाजून घ्यायच्या. आणि मिरच्या भाजताना तुम्ही मिरच्यावरती ताट ठेवा, कारण जेव्हा मिरच्या भाजतात ना तेव्हा मिरच्या फुटतात, तर अंगावर उडण्याची शक्यता असते. मिरच्या फुटतात, अंगावर येतात उडून. तर तुम्ही परात अशी झाकून ठेवा, म्हणजे तुमच्या मिरच्या उडणार नाहीत अंगावरती, त्याच्यातल्या बिया उडतात. तर अशा परात झाकूनच ह्या मिरच्या मिक्स करून घ्या आणि मस्त अशा भाजून घ्या. तर मस्त अशा ह्या मिरच्या भाजल्या आहेत. खूप मस्त असा लसूण पण भाजून घ्यायचा व्यवस्थित. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा मी चॅनलवरती नवीन रेसिपी व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला बघायला मिळतील, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर माझ्या ह्या मिरच्या आता भाजल्या आहेत, तर मी ह्या मिरच्या प्लेटमध्ये काढून घेते. तर उन्हाळ्यामध्ये ह्या मिरच्या बातच लालसर पडतात. तर मी ह्या मिरच्या आता मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. तर ह्या मिरच्या थंड होऊ द्यायच्या. थंड झाल्यानंतर ह्या मिरच्या मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकून घेतलं. नंतर याच्यामध्ये जिरं टाकायचं, जिरं कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर टाकायची आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं. नंतर बारीक केलेली पेस्ट बघा, मी मिक्सरला बारीक करून घेतली ही पेस्ट.
आता मी तव्यावरती एक माप तेल टाकून घेतलं. तेल चांगलं तापून घेतलं. तेलामध्ये जिरं आणि मोहरीचा तडका करून घ्यायचा. नंतर हा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक केलेला मिरचीचा ठेचा तव्यावरती टाकून तडका बनवून मस्त तडका करून घ्यायचा आणि हा मिरचीचा ठेचा तेलामध्ये भाजून घ्यायचा. तर तेल थोडं जास्तच घ्यायचं, म्हणजे तेल जास्त असलं की लवकर खराब होत नाही ठेचा. आणि हा फ्रीजमध्ये ठेवला की खूप दिवस टिकतो. तर बघा मस्त असा झणझणीत ठेचा तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तर बघा मस्त असा किती छान कलर आला आहे या ठेच्याला. तर स्वस्त खा आणि मस्त रहा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून मी तुमचे आभार मानते. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.